तर मी या सगळ्या प्रकाराकडे का वळलो, वेट लॉस आणि diabetes प्रिव्हेन्शन, याची एक थोडीशी स्टोरी आहे. तशीच तुमच्या सगळ्यांची स्टोरी असणार आहे. म्हणजे तुम्हाला मी जे सांगतो तुम्हाला वाटेल आपली स्टोरी सांगायला लागली. असं म्हणतात जितकं तुम्ही वैयक्तिक होत जाता तेवढं तेवढं युनिव्हर्सल होत जातं. तर दोन हजार बाराला म्हणजे मला कोणी कधी लठ्ठ नाही म्हणाला, मी तसा फिट होतो, पण बॅडमिंटन तिसरा चौथा गेम खेळला सिंगल्स की मला माझे गुडघे दुखायला लागले. मग माझ्या लक्षात आलं काहीतरी गडबड झाली. मग पाहिलं तर माझं वजन आठ किलो जास्त होतं अपेक्षेपेक्षा. मग ठीक आहे, आठ किलो कमी करून टाकूया आपण पाच सहा महिन्यात, इतकं आपण वाचलं आहे, अभ्यास केला आहे, तर आठ किलो म्हणजे काय फार जास्त वजन नाही, करू आपण कमी. मग अनेक प्रयोग मी केले. आता प्रयोग हा शब्द वापरला मी. प्रयोगाचा अर्थ काय असतो? तुम्हाला मी सांगितलं एक ग्रॅम सोडियम क्लोराईड घ्या, त्याच्यामध्ये एक मिलीलिटर हायड्रोक्लोरिक ॲसिड टाका, तर ते एक मिलीलिटरचं अर्धा मिलीलिटर टाकून चालत नसतं. म्हणजे जेवढं सांगितलं तेवढंच केलं तर त्याचे रिझल्ट मिळतात, नाही तर तो प्रयोग फसतो. तर मी जे काही केलं ते प्रामाणिकपणे केलं शंभर टक्के. आणि म्हणून मी जे सांगतो काय सक्सेसफुल झालं काय फेल्युअर झालं ते मी का सांगू शकतो, कारण मी प्रयोग म्हणून प्रामाणिकपणे केला. नाही तर कोणाला सांगावं दोन पोळ्या खा रोज, तो दोन दिवस तर खातो दोन पोळ्या, तिसऱ्या दिवशी म्हणतो अडीच खाल्ल्याने काय होणार आहे, दीड खाल्ल्याने काय होणार आहे. मग अशा लोकांचे प्रयोग कधीच शेवटाला जात नाहीत. पहिला प्रयोग केला, आठवड्यातून एक दिवस उपास, काहीच खायचं नाही. म्हणजे उपास म्हटलं की लगेच आषाढी कार्तिकी, तसा उपास नाही. आपल्याकडे एकादशी दुप्पट खाशी असं म्हणतात, आणि काही घरात तर पंधरा दिवस आधी प्लॅनिंग चालू असतं, रताळ्याचं हे कधी खायचं, बटाट्याचा शिरा कधी खायचा, मग साबुदाणा वडा कधी खायचा, असं प्लॅनिंग चालू असतं. पण तसा उपास नाही, कडक उपास. फक्त चहा मात्र प्यायचो मी, कारण आपल्या भारतीय सगळ्यांना असं वाटत असतं की चहासारखा निरुपद्रवी पदार्थ जगात कुठला दुसरा नाही. त्यामुळे कुठे गेलो आपण तर आपण कोणी चहा नाही विचारला तर आपण म्हणतो चहाचं पाणीसुद्धा विचारलं नाही. तर हा प्रयोग दीड महिना केला, म्हणजे सहा आठवडे माझा उपवास झाला असेल. वजन केलं, दोन किलो वाढलेलं होतं. मला आश्चर्य वाटलं की अरे उपवास करून वजन कसं काय वाढलं. मग मी स्टार्वेशन सिग्नल नावाची एक कल्पना वाचली. त्यात असं म्हटलेलं आहे की तुमच्या मेंदूचं काम काय की आपल्याला जिवंत ठेवायचं, कुठल्याही ॲडव्हर्स कंडिशनमध्ये हा जिवंत राहायला पाहिजे माणूस. मेंदूला जर असा संशय आला की बा आज तर मिळालं खायला पण उद्याचा काही भरोसा नाही आहे. विशेषतः जे लोक आडमधडम उपवास करतात, आज सोमवार, उद्या चतुर्थी, परवा काहीतरी, मग मेंदूला असे सिग्नल जातो की याचा काही भरोसा नाही, उद्या खायला मिळेल की नाही. मग काय जे मिळालं त्याचं फॅटमध्ये कन्व्हर्शन करून साठवून ठेवा. आणि म्हणून तुमच्या परिचयातले किंवा तुमच्यापैकी जे लोक उपवास करतात विशेषतः असे, त्या सगळ्यांची पोटं एकदा सुटलेली आहेत हे लक्षात ठेवा. त्याचं कारण आहे स्टार्वेशन सिग्नल.
दुसरा प्रयोग केला, रात्री फक्त फळं खायचे, दिवसभर काय हवं ते खायचं, रात्री फळं खायचे. त्याचा फायदा असा व्हायचा की पोट साफ व्हायचं, कारण फळामध्ये फायबर असतं खूप. पण महिनाभर केल्यानंतरही वजन काय माझं कमी नाही झालं, जेवढं आहे तेवढंच राहिलं. मग तोही प्रयोग तिथे थांबवला. आणि तिसरा प्रयोग मला सांगितलं एकाने की एक दिवशी फळं खायची, फलाहार, निराहार, रसाहार. म्हणजे एक दिवशी फळं, दुसऱ्या दिवशी पूर्ण उपवास, तिसऱ्या दिवशी फक्त रस प्यायचे. म्हणजे भातावरचं पाणी, वर डाळीवरचं पाणी, असं सगळं ते घ्यायचं. गाजर खावं असं वाटलं, मिक्सरमध्ये गाजर त्याचा ज्यूस करून प्यायचा. हा प्रयोग मी जास्त दिवस नाही करू शकलो, कारण काय, माझं पोट बिघडलं. कारण ते कच्चे पदार्थ खायची आपल्या शरीराला सवय नसते, त्यामुळे तो प्रयोग तिथेच थांबला. मग मला ते जनरल मोटर्स डाएट मिळाला. किती लोकांनी केलं आहे? आहेत, समदुःखी लोक आहेत. ते फॅन्सी डाएट आहे. पहिल्या दिवशी फळं खा, दुसऱ्या दिवशी भाज्या, मग एक दिवशी काय भात आणि टोमॅटो, मग एकदा दूध आणि केळी, आणि शेवटच्या दिवशी एक मोठा बटाटा, त्याच्यावर चीजचा तुकडा आणि एक वाईनचा ग्लास. तर वाईनचा ग्लास का? ते म्हणाले सेलिब्रेट करा ना, चार किलो वजन तुमचं कमी करणार आहे आम्ही सात दिवसात, मग सेलिब्रेट करा, अमेरिकन कंपनी आहे. तोही प्रयोग केला, खरंच माझं वजन चार किलो कमी झालं, तुझं पण झालं. मग त्यांनी सांगितलं की चार पाच दिवस गॅप घ्या आणि पुन्हा करा, किती वेळ करू शकता. मी म्हटलं किती आपण वेळ वाया घातला उगीच उगीच, पंधरा दिवसाचं काम होतं हे फक्त सगळं. मग म्हणून ठीक आहे आता परत करूया. पण आठ दहा दिवस गावाला गेलो, मला काही जमलं नाही. मग आता म्हटलं उद्यापासून चालू करूया. पुन्हा वजन केलं, पुन्हा आहे तिथेच येऊन पोचलो. जे घालवलं चार किलो ते पुन्हा आठ दिवसामध्ये परत जागेवर आलं. असंच झालं ना, तो प्रयोग फसला. मग आयुर्वेदिक होमिओपॅथिक औषधं, त्याचे प्रयोग झाले बरेच. आयुर्वेद आणि होमिओपॅथी खूप चांगल्या पॅथी आहेत आणि याची प्रॅक्टिस करणारे जे डॉक्टर प्रामाणिकपणे करणारे त्यांच्याविषयी मला आदर आहे. माझ्या घरात पण आयुर्वेदिक होमिओपॅथिक डॉक्टर्स आहेत. पण आयुर्वेदामध्ये असं तत्त्व आहे की तुमचं आम्ही वर्गीकरण वात, पित्त आणि कफ असं केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये परम्युटेशन कॉम्बिनेशन आहे, म्हणजे वात पित्त किंवा असं. त्यामुळे आयुर् आयुर्वेद आयुर्वेद आणि होमिओपॅथी आमच्या मॉडर्न मेडिसिनसारखं सोपं नाही आहे प्रॅक्टिस करायला. म्हणजे तुम्हाला बोगस आयुर्वेदिक डॉक्टर सापडणार नाही जास्ती, बोगस ॲलोपॅथी डॉक्टर सापडतात. कारण काय, ज्याला इंग्लिश वाचता येतं, तुम्ही ते ड्रग इंडेक्स वाचलं तर तापासाठी पॅरासिटामॉल, ते कोणी दिलं तरी तेच. पण आयुर्वेद तसं नाही, आयुर्वेद प्रत्येक माणसाला वेगळं औषध द्यावं लागतं. आणि म्हणून जर कोणी एखादा आयुर्वेदिक डॉक्टर म्हणत असेल की माझा हा काढा प्या किंवा माझं हे तेल प्या आणि सगळ्यांचं वजन कमी होईल, तर तो आयुर्वेद प्रॅक्टिस करत नाही, हे लक्षात ठेवा. होमिओपॅथी तर आणखीन एक पाऊल पुढे आहे. म्हणजे क्लासिकल होमिओपॅथी असं म्हणते की प्रत्येकाचं एक औषध आहे, म्हणजे तुमच्या शंभर आजारांसाठी शंभर औषधांची गरज नाही असं होमिओपॅथी म्हणतं. एक औषध तुमचं योग्य मिळालं तर तुमचं त्याच्याने घसाही दुखायचा बंद होईल आणि पाय दुखत असेल तेही बंद होतील, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे कुठले तुम्हाला मेसेजेस असतील, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, केस गळ्याचे थांबायला हे घ्या, वजन कमी करायला हे घ्या, तर याचा अर्थ हे लोकं त्यांची पॅथी प्रॅक्टिस करत नाहीत. म्हणून हे दुकानां दुकानदारांना माझा विरोध आहे.
पण हेही प्रयोग मी केले, त्याचे काही पैसे गेले फक्त, काही यश नाही आलं. मग मला ते पुस्तक मिळालं, दोन तीन तासाला काहीतरी खा. सगळ्या लठ्ठ लोकांना इतका आनंद होतो. ते ते म्हणाले खाऊन खाऊन तर लठ्ठ झाला. त्याला ऑफिशियली तुम्ही सांगितलं आता की डायटिंग म्हणून खायचं आता दोन दोन तासाला, भूक म्हणून लागू द्यायची नाही, कायम पोटात काहीतरी पाहिजे, ह्या त्याच्यातलं ते प्रिन्सिपल मला आवडतंच लोकांना. मी म्हटलं कॉमन सेन्सचा प्रश्न आहे, इतकं खाल्ल्यानंतर वजन कमी कसं काय होणार आहे? पण म्हटलं करून तर पाहू, एवढे प्रयोग केले, हाही प्रयोग करायला काय हरकत आहे. मग तो प्रयोग केला. सकाळी सहा सव्वा सहाला उठलं की चहा वगैरे काहीतरी घ्यायचा, मग साडेसात पावणे आठला पोहे खायचे, मग साडेनऊला कॉलेजला जाण्यापूर्वी काहीतरी पोट रिकामं नको, ज्यूस तरी निदान. मग कॉलेजला जाताना तीन डबे घेऊन जायचे. साडे अकराला पहिला डबा उघडायचा, त्याच्यामध्ये पोळी, भाजी, चटणी वगैरे असे सर्वसामान्य पदार्थ. मग दीड पावणे दोनला दुसरा डबा उघडायचा, त्याच्यामध्ये भात, वरण, तूप, कोशिंबीर. आणि मग साडेतीन पावणे चारला डायटिंगचा डबा काढायचा खास, दुधी भोपळ्याच्या दोन फोडी, बीटचे तीन तुकडे, तीन मनुका, अर्धा अक्रोड, दीड काजू वगैरे असं. कारण काय असतं की लठ्ठ लोकांना तुम्ही सांगितलं काय हवं ते खा, ते म्हणे हे काय सल्ला आहे का म्हणतात त्यांना. म्हणून आम्ही आज आजकाल सांगतो की सात खारका घ्या, उभ्या रेषेत मांडा, वरच्या दोन आणि खालच्या दोन काढून टाका, मग तीन नंबरचा डावा भाग खायचा, चार नंबरचा उजवा भाग खायचा आणि पाच नंबरचा डावा भाग खायचा. असं सांगितलं एवढे खुश होतात, सर किती फी द्यायची तुमची. मग ते झालं, घरी आलं की पुन्हा खायचं, साडेसातला परत खायचं, नऊला जेवायचं. चुकून रात्री साडेबारा एकला जाग आली तर किचनमध्ये जाऊन बघायचं डब्यात कुठे काय खायला मिळतं आपल्याला. माझ्या असं लक्षात आलं की एकच प्रश्न माझ्या डोक्यात असतो कायम, की आता काय खायचं, आता काय खायचं, आता काय खायचं. मी म्हटलं आयुष्य असं असू शकत नाही की जगातला सगळ्यात गंभीर प्रश्न माझ्यापुढे एकच आहे आता. आणि महिन्याभरातच माझ्या लक्षात आलं की आपला बेल्ट आणखीन घट्ट व्हायला लागलेला आहे. पण हे डाएट प्लॅन इतकं चांगला होता की मला सोडवला गेला नाही तो. मी म्हटलं आपलं काहीतरी चुकत असेल, आपण एक महिनाभर करून पाहू आणखीन. मग केला, वजन केलं, ते साडेतीन किलो वाढलं होतं, तर वाढणारच होतं ना, इतकं खाल्ल्यावर काय होणार आहे. काही लोक वह्या कागद घेऊन आलेले आहेत, सिन्सिअर विद्यार्थ्यांची मला भीती वाटते. हे काही लिहून घेतलं असेल तर ते खोडून टाका, हे सगळे फसलेले प्लॅन आहेत. नाही घेतलं ना, नाही लिहिलं असेल तरी फुली मारा, काय ते चालतं, असं काय नाही. कारण हे फसलेले प्लॅन आहेत, हे लिहायचे या व्याख्यानामध्ये लिहायची काय आवश्यकता नाही, तुम्हाला सगळं समजणार शंभर टक्के. पण तरी मी जेव्हा सांगेन हे महत्त्वाचा भाग आहे तेव्हा तुम्हाला लिहायचं तर लिहा.
म्हणजे काय झालं, सगळे प्रयोग केले, ज्यांनी ज्या ज्या लोकांनी, किती लोकांनी वजन कमी करायचा प्रयत्न केला, हात वर करा. मी म्हणतो ज्यांनी ज्यांनी हात वर नाही केला त्यांचा हात वर होत नाही, <laughs> कारण नाही तर कशाला आले असते ना इथे लेक्चरला.